नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे नाते नवरा बायकोचे. काही बोलायचं नाही मला. आजकाल मला गृहीतच धरायला लागलात. लग्नात तर काही दिवस कसं बेबी बेबी करत मागे मागे करायचे, तेव्हा मीही माझा बाबू माझा बाबू म्हणून सगळं प्रेमाने केलं. पण आता मात्र तुम्ही मला गृहीत धरताय. छोट्या छोट्या गोष्टीवरून नको गं भांडत जाऊ. वेळ काळ काही बघत नाही. सकाळी सकाळी चालू होते, सगळा दिवस खराब करून टाकते. हो, छोट्या छोट्या गोष्टीवरून तुमच्यासाठी असतील छोट्या गोष्टी, पण माझ्या जागी येऊन बघा मग कळेल. लग्नानंतर तर मी अशी चिडले की मागे मागे फिरत मनवायला यायचेत. आता चिडले तरी काही फरक पडत नाही. येईल आपोआप बोलायला म्हणून सोडून देता. दिवसभर सगळं करायचं आणि वरून तुमचं असं वागणं. राग नाही येणार तर काय होणार? दिवसभर सगळं करते. म्हणते ना नको करत जाऊ, मग मग हे उपकार, काही गरज नाहीये त्याची. आज सकाळी सकाळी पतिदेवासोबत वाजलं आणि त्याने मी बनवलेला नाश्ता न खाताच ऑफिससाठी बाहेर पडला. टिफिनही नाही नेलं. नको म्हणतात ही दररोज मला ऑफिससाठी स्टेशनवर सोडता सोडणारा तो आज विचारलंही नाही. जाऊ दे, याचं हे नेहमीचंच आहे, टिफिन तरी घेऊन जायचं असं मनातल्या मनात बडबडत तोंड पाडून मी ऑफिससाठी आवरायला लागली. आणि त्या दिवशी दिवसभर एक कॉल नाही की मेसेज. मीच का करू, चूक तर त्यांची होती आणि दरवेळी माझी चूक नसली तरी मीच कॉल आणि मेसेज करते. मी पण नाही करणार ह्यावेळी असा विचार करतच ऑफिसला पोहोचली. आणि पोहोचले असतील ना नीट ऑफिसला? करू का मेसेज? जाऊ दे नको. दररोजच ट्रेन मिळेपर्यंत विचारपूस करणारे आज एकही कॉल आणि मेसेज नाही. नाश्ता केला असेल का? भूक तर सहन होत नाही आधीच. कॅन्टीनमध्ये जेवणही नीट मिळत नाही. दुपारी जेवायला बाहेरच जा असं सांगू का? काल ती कपाटातली फाईल ऑफिसला घेऊन जायचं आहे म्हणत होते. घातलं की नाही बॅगेत हे विचार विसरले. मीच अति केलं का नेहमीप्रमाणे? खरंच छोटीशी होती गोष्ट, उगीचच फाटे फोडले मी. किती वेळा तो तरी समजून घेणार. आज परत त्या ट्रेनमधल्या बायका जागे जागेसाठी वाचवायला भांडत होत्या. डोकं फिरवून ठेवतात नुसतं. वरून काही बोलताही येत नाही. अशावेळी त्याला कॉल करून ट्रेनमधलं भांडण रंगवून मन मोकळं केलं किती बरं वाटतं. मनाला हवं की तापलेलं डोकं शांत करायचं आणि तर तुझ्याशी बोलणं ह्याहून चांगला मार्ग नाही. अशा विविध विचारांनी तिचं ऑफिसमधल्या कामात काही लक्ष लागेना.
आणि ॲसिडिटी झालंय म्हणत म्हणत होती. तरीही सकाळी लवकर उठून नाश्ता बनवलेला तिले खाऊन आला पाहिजे होता. आता पोटात कावळे ओरडायला लागलेत. बापरे, दुपारच्या जेवणाचं काय करायचं? माझी आवडती पालक पनीर दिली होती टिफिनमध्ये. चुपचाप घेऊन आलं पाहिजे होतं. पण माझा राग अडला ना. खा आता गुमाल कॅन्टीनमधलं, मग कळेल बायकोचं प्रेम. पोहोचलात का? नाश्ता केला का? कॉल करून तरी विचारायचं. पण नाही, नाकावर राग आहे तिच्या. दररोज आपलं सारखं भुलभुल कॉल आणि मेसेज करून पोहोचलात का? जेवलात का? कधी निघणार? पण आज एकही कॉल नाही की मेसेज. मी तिच्या कॉल आणि मेसेजला मिस करतोय का? माझं पण काहीतरीच. मी कशाला मिस करू? मला काही फरक नाही पडत. अरे यार, फाईल घरीच विसरली. तिच्याशी भांडलो नसतो तर तिला आठवलेली ती फाईल बॅगेत घातली असती. खरंच मानलं पाहिजे, ती आहे म्हणून मी आहे. त्याचीही अवस्था काही वेगळी नव्हती. त्यालाही काहीतरी चुकचुकल्यासारखं वाटत होतं. आणि संध्याकाळपर्यंत असंच मौनव्रत मौनव्रत चालू होतं दोघांचं. संध्याकाळी अचानक तिची ऑफिसमध्ये अर्जंट मीटिंग ठेवली. त्यामुळे तिला घरी जायला उशीर होणार होता. जशी मीटिंग संपली तशी ती बॅग घेऊन पळत सुटली. पतिदेव तर सातपर्यंत घरी पोहोचला असेल. ऑफिस जवळ आहे ना त्याचं. बापरे, आठ वाजले. दररोज मी आठ वाजेपर्यंत घरी पोचते. पण आज तर नऊ वाजतील घरी पोचायला. तोपर्यंत त्याला भूक लागणार. चिवडा न चकलीचा डब्बा त्याला सापडेल का? भूक नाही सहन होणार मी जाईपर्यंत. कॉलच करते. अरे पण आम्ही दोघे तर बोलत नाही ना. काय करू काय करू? जाऊदे, कॉल करतेच. मी मोबाईल हातात घेते. बघते तर मोबाईल स्विच ऑफ. अरे देवा, सगळ्यांच्या भांडणात चार्जर घरीच राहिला वाटतं. आता काय करायचं? धावत पळतच ट्रेन पकडली आणि घरी पोचले. अशाच अहो, चिवडा आणि चकलीचा डब्बा सापडला. सापडला का? काही खाल्लं का तुम्ही? इतका वेळ कुठे होतीस? किती कॉल केले? तुला किती वेळ सांगितलं चार्जर किंवा पॉवर बँक बॅगेत ठेवत जा. पण नाही. दररोज आठला येणारी नऊ वाजले तरीही पत्ता नाही म्हणजे काय समजायचं मी? कुठून तरी कॉल करून सांगायचं ना की मी ठीक आहे, उशीर होईल म्हणून. वाटलं सुमनच्या माझी मैत्रीण कडे गेली असेल. की तिलाही कॉल केला पण तिथेही नाही.
आणि त्यानंतर दार उघडल्या उघडल्या चालू झालं नवऱ्याचं ओरडणं. आणि हे ओरडणं ऐकून माझे मन आनंदाने नाचू लागले. पण चेहऱ्यावर भाव गंभीरच ठेवले. हं, मोबाईल लगेच चार्जिंगला लावला. चालू केला तर मागच्या एक तासात पन्नास मिस्ड कॉल होते. हे पन्नास कॉल माझ्यासाठी पुरेसे होते त्याचा राग किती वरवरचा आहे हे समजण्यासाठी. थांबा, तुम्हाला भूक लागली असेल, खायला देते म्हणत आत गेली मी. थोड्या वेळाने टीव्ही बघत जेवायला बसलो. पहिला घास मी भरवला त्याला. टीव्हीवर तेरे बिन नहीं लगता दिल मेरा ढोलना, सब छोड छोड जाओ तू न मैनू छोडना गाणं लागलं होतं. गाणं ऐकतच आम्ही दोघे गालातल्या गालात हसत एकमेकांकडे बघत राहिलो. खरंच असतं असतं ना पती पत्नीचं हे नातं. सोबत असले की नेहमी भांडणारे आणि सोबत नसले की एक क्षणही न करमणारे असे हे नाते. ह्या नात्यासाठीच पुढच्या ओळी. तू आहेस म्हणून माझ्या जीवनाचा जीवनाला अर्थ आहे. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तू नसलास तर माझं जगणंही निरर्थक आहे. तू आहेस म्हणून सकाळी उठून टिफिन बनवण्यात उत्साह आहे. तू नसलास तर माझ्या भुकेसाठी गाडीवरचा वडापावही पुरेसा आहे. तू आहेस म्हणून दमून येऊन चहासोबत पिण्यात मजा आहे. तू नसलास तर जणू माझं जीवनच बेसूर आहे. तू आहेस म्हणून मी सुखी संसाराची स्वप्ने रंगवत आहे. तू नसलास तर हे जीवनच एक वादळ आहे. आणि तुझ्याशी कितीही भांडले तरीही मला माहीत आहे, तू आहे म्हणून मी आहे, तू आहे म्हणून मी आहे. Thanks for watching.